जिजाऊ यांची प्रतिमा लावायची आहे. तर अशा काही 400-500 प्रतिमांचं आपण वाटप करू की सगळ्या समाजात याचं वाटप व्हावं, सगळ्या धर्मात याचं वाटप व्हावं. ही महिला राष्ट्रवादी काँग्रेसची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची आणि युवती कार्यकर्त्यांची जबाबदारी. आणि आपल्याला 18 तारखेला, 19 तारखेला शिवजयंती आहे, 18 तारखेला बाईक रॅली, शक्यतो भगिनींची बाईक रॅली. आपल्याला ज्या काही आपल्या 150 महिला असतील, तालुक्यावर असेल, जिल्ह्यावर असेल, एक बाईकची रॅली, कुठेही अपघात होणार नाही याची दक्षता घेऊन फास्ट न चालवता आपल्या पताका दिलेल्या आहेत, त्या पताका लावून आपण एक बाईक रॅली काढावी, ही एक आपली पक्षाची अपेक्षा आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीतर्फे जिल्ह्यात आलेत का आनेराव? राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीतर्फे जिल्ह्यात स्वराज्य सप्ताहानिमित्त रयतेचे राज्य शिवरायांचं या विषयावर वक्तृत्व स्पर्धा मोठ्या प्रमाणात ठेवा, त्याची बक्षिसं ठेवा. दुसरं, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष साहेब आले, तर अल्पसंख्याक सेलच्या वतीनं सबका राजा शिवाजी राजा याच्यावर किमान एक 2-4 तरी व्याख्यानं आपण मुस्लिम समाजातर्फे ठेवावी, ही एक सार्थ अपेक्षा आहे. आणि तिथं झेंडे लावत असताना सर्व पक्षीय भगवा लावावा, हिरवा लावावा, सगळे झेंडे, कारण माणसाचं रक्त लाल आहे, सगळ्यांचे विचार एकच आहे आणि सगळ्यांना शांततेच्या मार्गाने जगायचं आहे. हा संदेश देणारा मुस्लिम समाजाकडून एक मेसेज सगळ्या समाजात जावा, राष्ट्रवादी काँग्रेसला त्याचं क्रेडिट मिळावं, ही एक सार्थ पक्षाची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा मुस्लिम समाज आणि त्याच्यातल्या बंधू आणि भगिनी पूर्ण करतील, ही एक अपेक्षा आहे पक्षाची. दुसरं, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल, आदरणीय अध्यक्ष साहेब आले, त्याच्यात एक व्याख्यान ठेवून आपण अल्पसंख्याक ओबीसीच्या वतीनं आदेश खाली द्यावे आणि त्या एक स्पर्धा ठेवाव्या. आणि सगळ्या आपापले जे जे फ्रंट आहेत त्यांनी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी प्रत्येक तालुका अध्यक्षाला जे जमल तसं, किमान पक्षाची अपेक्षा अशी आहे की आपल्याला निवडणूक लढवीत असताना आता एक आनंदाची गोष्ट आणि अभिनंदनीय, आपण पहिल्यांदा एक अध्यक्ष आले, प्रोटोकॉल म्हणून मी एक आपल्याला एक नम्र विनंती करतो अध्यक्ष साहेब की आदरणीय अजितदादांच्या बाजूने हा निवडणूक आयोगानं निकाल दिला, घड्याळ चिन्ह आणि पक्षाची घटना आपल्या बाजूने दिल्यामुळं आपण उठून त्याला अनुमोदन द्यावं. तुम्ही अध्यक्ष जिल्ह्याचे म्हणून आपल्याला अभिनंदनाचा ठराव मांडला आपण. हा, तर आपल्या पक्षाला आणि येणारी निवडणूक असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, या सगळ्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घड्याळावर लढविणार. आपलं तत्वज्ञान शाहू फुले आंबेडकरांचं आहे. आपण आपल्या विचारापासून कुसभरही कुठेही लांब गेलेलो नाही. राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं आणि आपला एक ठराव असा झालेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा निधर्मी म्हणूनच राजकारण करत असताना, मतं मागत असताना तो कुठल्याही धर्मावर, जातीवादावर आधारित मत मागणार नाही, कारण हा निधर्मी राष्ट्र आहे. म्हणून शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराला अभिप्रेत असणारं जे राजकारण आहे ते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि इथून पुढे देशात होणार आहे. म्हणून त्यांनी जी सगळी जी टीम केलेली आहे राज्य पातळीवर, ही टीम अत्यंत हुशार आहे, विचार मांडणारी टीम आहे. आता आपल्या ओबीसीचे अध्यक्ष यांनी महाराष्ट्रभर फिरून संबंध ओबीसीला पिंजून काढलेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कार्य कुठं संभ्रम आला, कुठं किंतु परंतु जर कार्यकर्त्याच्या मनात आला तर तुम्ही डायरेक्ट डायलॉग आपल्या आपल्या प्रमुखाशी करा आणि कुठं संशय असेल तर आपण त्या संशयापासून दूर व्हा, कारण तुम्ही संशयापासून दूर झालात, तुमचं क्लॅरिटी झाली, तुमच्या विचाराची तिथं जर एक माफक अपेक्षा मतदाराची काय की तुम्ही कुठल्याही जाती धर्माचा असू नये, कारण सामान्य लोक राजकारण या देशामध्ये फक्त 10% लोक करतात, 90% लोक आपापल्या धंद्यात, शेतीत आणि व्यवसायात गुंतलेली आहे. म्हणून हे 10% लोकच 90% लोकांना राजकारण त्यांचं ऑपरेट करीत असतात. म्हणून अत्यंत जागरूकतेनं प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुखाची, तालुका अध्यक्षाची, नमस्कार अध्यक्ष साहेब, एक तास लेट आल्याबद्दल आपले या, कारण कसं आहे आता निवडणुका येत आहेत, प्रत्येकानं संघटनेला थोडा वेळ द्या. काय नाही तर कोण येले चले असं नाही, प्रत्येकाची नोंद आपला प्रदेशचा अध्यक्ष असतील किंवा जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्या त्या फ्रंटचे तालुका अध्यक्ष असतील, फक्त येऊन सेल्फी विथ लीडर असं नाही. कुठलाही कार्यकर्ता पुढाऱ्यांच्या जवळ येऊन अजिबात लाळघोटेपणा केलेला चालणार नाही, कारण मी जोपर्यंत अध्यक्ष आहे काम करणाऱ्याच कार्यकर्त्याला तिकीट मिळेल. म्हणून मित्र मी सांगतो, माझी भगिनी असेल आणि आपण पुरुष मंडळी, आपल्याला एकच सांगतो, जास्तीत जास्त पक्षाचं, जास्तीत जास्त घरापर्यंत जाण्याचं, मतदारापर्यंत जाण्याचं, तरुणापर्यंत, तरुणीपर्यंत, बेरोजगारापर्यंत जाण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करावं लागेल. नाही तर सेल्फी विथ लीडर नुसते पुढारी आले की बरोबर येऊन उपयोग होणार नाही, पण त्यांनाही रिझल्ट मिळणार नाही. बीड जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा जिल्हा आहे. म्हणून पुन्हा एकदा त्याच उमेदीनं, त्याच जोशानं आणि त्याच हिमतीनं आपल्याला पुन्हा 6ची 6 सगळे आमदार माझे कसे निवडून येतील, आमच्या विचाराचे निवडून कसे येतील, याच्यासाठी आपल्याला प्रमुख कार्यकर्ते आहात आपण, आपल्याला विचार त्याच्यावर. आता ही नेते मंडळी तर बोलणारच आहे, पण तुम्ही खूनगाठ बांधा.
आणि राष्ट्रवादी समजा आता आपल्या तीन पक्षाची आघाडी, एखाद्या वेळेस भारतीय जनता पक्षाचा कुठे उमेदवार उभा असेल, पण तिथं त्यांच्या पक्षापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष कार्यकर्ता दोन पाऊल पुढे जाऊन मतं घेण्यामध्ये कसा अग्रेसर आहे. 14 तारखेला कार्यक्रम झाला, तिन्ही पक्षाचा मेळावा, सगळ्यांनी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना भगिनींनी मेहनत घेतली म्हणून यशस्वी झाला. जेवणाची सोय फक्त आपण राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये केली होती. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला की अत्यंत शिस्तबद्ध हा राष्ट्रवादी काँग्रेसनं तिन्ही पक्षाचा एकत्रित मेळावा घेतला. हे क्रेडिट काही माझं एकट्याचं नाही, अध्यक्षाचं नाही, हे सगळ्याच आहे. म्हणून जे जे काही चांगलं होईल ते सगळ्याच आपलं होईल आणि जे जे काही दोष येतील ते आपल्या सगळ्यावर येतील. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र राहून पक्षाची ताकद कशी वाढेल. आता आपल्याकडे 22 तारखेला आपले प्रदेशाचे अध्यक्ष येणार आहेत, फार मोठा विद्यार्थ्यांचा मेळावा घेणार आहे आणि आपल्याला एकच करायचंय की नुसते मेळावे घ्यायचे नाही, सुशिक्षित बेरोजगारांचा जो मेळावा आहे आपल्या महाराष्ट्रावर त्याचा एक फ्रंट झालेला आहे. म्हणून अजितदादांनी सांगितले पिंपरी चिंचवड असेल, नवी मुंबई असेल, ठाणे बेलापूर असेल, तिथं अनेक रोजगार आहे. ITI पासून ते ग्रॅज्युएट झालेले आहे, BCS BCA पर्यंतचे मुलं आहेत, जे काही टेक्निकल एज्युकेशन घेतलेली मुलं आहेत त्यांना आपल्याला नोकरी द्यायची आहे. म्हणून त्या नोकरीसाठी आपल्याला पुन्हा तालुक्यावर जाऊन मेळावे घ्यायचे. म्हणून आपल्याला संघटनेत चैन आहे, म्हणून आपल्याला या संघटनेचं काम करायचं आहे. अल्पसंख्याकाला एक विश्वास द्यायचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या बरोबर नुसत्या विचारानंच नाही तर खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर आहे आणि तुम्ही कुठेही भिण्याची गरज नाही, कारण हा भारत देश आपला आहे. आणि जरी रामाचं मंदिर जाऊन तरी तुम्हाला कुणी आता विरोधी पक्षाचा समाजवाद्यांचा एक निघालाय की आता मुस्लिमावर काहीतरी घाला येईल, असं अजिबात होणार नाही. राम आणि रहीम एकच आहेत, राम आणि रहीम एकच आहेत आणि त्यांनी एकच संदेश दिलाय की आपल्याला शांततेच्या मार्गाने जायचंय. हा देश स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष झालेली आहेत, म्हणून ह्या देशामध्ये आजपर्यंत जातीयवाद्यांपेक्षा समाजवाद्यांनी जास्त जातीय दंगली घडवलेले आहेत. या देशामध्ये पुन्हा एकदा आपल्याला शांततेचं वातावरण तयार करायचंय, विचाराचं राजकारण करायचंय. म्हणून मी आपल्या सगळ्याला सांगतो की आपण फेअर माइंडेड राष्ट्रवादी काँग्रेसचा दिल खोल के कार्यकर्ता बोलला पाहिजे. मी माझा पक्ष निधर्मवाद, शाहू फुले आंबेडकरांचा हा जो विचाराचा वारसा आहे, हा वारसा घेऊन आम्ही कसं एक समोर एक विचार घेऊन निघालेलो आहोत. म्हणून येत्या विधानसभेला जरी आपली, कारण सगळ्यात जास्त कोण पुढे पडतोय, अश्वशक्तीचं प्रतीक आहे. आजचा वार्ड मेंबर आहे त्याला उद्या नगराध्यक्ष व्हायचे, नगराध्यक्षाला आमदार व्हायचे, आमदाराला मंत्री, मंत्र्याला मुख्यमंत्री जरूर वाटलं पाहिजे, कारण हे अश्वशक्तीचं प्रतीक आहे. म्हणून मित्र, आपण जरी तीन पक्ष एकत्र असलो तरी भारतीय जनता पक्षापेक्षा आम्हाला जागा कशा जास्त मिळतील, आमचे अजितदादा कसे मुख्यमंत्री होतील, याच्यासाठी आपल्याला फेअर प्रयत्न करायचा.
कुठेही आड पडदा नाही, कारण ही फेअर कॉम्पिटिशन आहे. आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आमच्या बरोबर आहे. दोन मतं तुम्ही आमच्यासाठी जास्त द्या, तुम्ही दोन मतं दिले तर आम्ही तीन मतासाठी कसा प्रयत्न करू, हे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दाखवून द्यायचं आहे. म्हणून इथून पुढे हा जो आता 12 ते 18चा कार्यक्रम आहे, हा आपल्याला जिल्हाभर फिरून यशस्वी करायचा. आपल्या प्रत्येक तालुका अध्यक्षाला, फ्रंटच्या तालुका अध्यक्षाला, जिल्हा अध्यक्षाला, त्या त्या फ्रंटच्या जिल्हा अध्यक्षांना वेगवेगळ्या त्यांना विविध सूचना केल्या जातील आणि त्या सूचना तुम्हाला देतील आणि आपल्याला हातात हात घालून हा विचार पुढे, शिवबांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार घेऊन पुढे निघायचे आपल्याला. म्हणून अत्यंत शांत संयमानं आणि दमदारपणानं महिला भगिनी आणि आपण तरुण कार्यकर्ते, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते मंडळी, आपण पुन्हा एकदा ह्याच विश्वासानं पुढे जाऊ एवढं बोलतो. आपण सगळेजण आलात, मी आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.